केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची खासदारकी रद्द करण्याबाबतचे आमगाव तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध आणि निदर्शनं करत तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांच्या नावे निवेदन देण्यात आलंय. आमगाव तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष संजय बहेकार यांच्या नेतृत्वात निवेदन देतेवेळी आमगाव तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय बेहकार, अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष रामेश्वर शामकुवर, तालुका महासचिव राधाकिसन चुटे, तालुका उपाध्यक्ष पिंकेश शेंडे, ओबीसी विभागाचे तालुका उपाध्यक्ष रितेश चुटे यांच्या उपस्थितीत तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांच्या नावे निवेदन सादर करण्यात आलंय. निवेदनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिनांक सतरा डिसेंबरला राज्यसभेमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अवमानजनक वक्तव्य केल्याबाबत जाहीर निषेध व्यक्त करत निदर्शनं करण्यात आली आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची खासदारकी रद्द करून जीवनभर निवडणूक लढविण्याची बंदी घालण्यात यावी, तसेच देशवास देशवासियांची माफी मागावी अशी मागणी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. मागण्यांचे तात्काळ दखल घेण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. तसेच काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी रामेश्वर श्यामकोळ, आमगाव तालुका काँग्रेस कमिटी अनुसूचित जातीच्या तालुका अध्यक्ष. मी अमित शहा यांनी दिलेले राज्यसभेमध्ये जे विधान मांडले त्याचा मी जाहीर निषेध करतो. एक संवि या देशाच्या संविधानिक पदावर असलेला एक गृहमंत्री जर अशा प्रकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला फॅशन म्हणून म्हणत असेल तर हा सर्वात मोठा या, या देशासाठी दुःखाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या देशाच्या एकशे वीस कोटी जनतेच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे आणि अशा व्यक्तीबद्दल जर हा फॅशन म्हणत असेल तर हा खरोखर अतिशय दुःखाची बाब आहे. आणि म्हणून मी या मा याच्या माध्यमातून सांगू इच्छितो की यांनी या देशाच्या राष्ट्रपतीने या संविधान पदावर असलेला गृहमंत्री या देशाच्या अमित शहाला राजीनामा घेऊन त्यांना पदमुक्त करू करण्यात यावे, तेव्हाच आम्हाला खरी खरी श खरी न्याय मिळेल असं वाटतं.
मी संजय बहेकार, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष, आमगाव तालुका. काल जी अमित शहा देशाच्या गृहमंत्री यांनी जे वक्तव्य केलं की बाबासाहेब आंबेडकर यांना यांच्यावर त्यांनी जी टीका टिप्पणी केली आहे ती निषेधार्थ आहे. ते जे त्यांनी वक्तव्य केलं, आज जो गृहमंत्री देशाच्या अमित शहा हा आहे तो फक्त बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. आज त्याला संविधानाची ओळख नाही आहे. त्याच्या जे मनात होतं ते त्यांनी वक्तव्य आपलं स्पष्ट केलं. हे दिसून येत आहे की अमित शहा आणि त्याचा जो ग्रुप आहे तो कोणत्या पद्धतीचा, कोणत्या मानसिकतेचा आहे. आज देशाला स्वातंत्र्य एवढे वर्ष झाले, संविधान आज देशाची गरज होती म्हणून आज आम्ही एवढं खुलेआम वक्तव्य करत आहोत. हे विसरून तो अमित शहा त्यांनी अतिरेक जो झालेला आहे, बी जे पी सरकारचा जो अमित शहा आहे याला आमच्या तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आणि काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्याला लवकरात लवकर इस्तीफा देण्याची मागणी करतो. आम्ही तरी लवकरात लवकर इस्तीफा द्यायला पाहिजे आणि जाहीर माफी मागायला पाहिजे, हे आमचे त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.